काँग्रेस खासदार राहुल गांधी यांची न्याययात्रा सुरू आहे. 22 तारखेला गुजरातनंतर नंदुरबार जिल्ह्यामध्ये ही यात्रा प्रवेश करेल. त्यानंतर धुळे, मालेगाव, नाशिक आणि वाडा मार्गाने त्यांचे ठाणे शहरात आगमन होणार आहे. ठाण्यात 16 मार्चला जांभळी नाका येथे सकाळी राहुल गांधी यांची स्टेज नसणारी सभा होईल. तेथून राहुल गांधी हे मुलुंड येथील थांबतील. तसेच 17 मार्चला दादर चैत्यभूमी या ठिकाणी समारोप असणार आहे. 17 तारखेला सर्वाधिक बैठक महाविकास आघाडीमधून मुंबई येथे घेण्यात येईल, अशी माहिती माजी मंत्री आणि ज्येष्ठ काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. काँग्रेस नेते राहुल गांधी यांच्या नेतृत्वाखाली सुरू असलेली भारत जोडो न्याय यात्रा ही 16 मार्च रोजी ठाण्यातून पुढे जात आहे. त्याची पूर्वतयारी करण्याकरिता 2 मार्च रोजी सकाळी माजी मंत्री बाळासाहेब थोरात हे ठाण्यातील शहर काँग्रेस मध्यवर्ती कार्यालय येथे आले होते. यावेळी त्यांनी स्थानिक पदाधिकाऱ्यांच्या बरोबर राहुल गांधी यांच्या यात्रेच्या मार्गाची पाहणी केली. त्यानंतर थोरात यांनी पत्रकारांशी संवाद साधला. देशामध्ये ज्या पद्धतीचं वातावरण सुरू आहे त्यासाठी ही विशेष यात्रा आहे. बाळासाहेब थोरात म्हणाले, 2014 पासून पंतप्रधान म्हणून नरेंद्र मोदी कारभार करत आहेत, पण आज देशापुढे अनेक प्रश्न आहेत. लोकशाहीवरती आघात होत आहे. या सर्व गोष्टींवरती न्याय मागणारी ही यात्रा आहे, असंही थोरात यावेळी म्हणाले. ज्या ठिकाणी अडचणी आहेत त्या ठिकाणी लक्ष देणं गरजेचं आहे. मोदी यांच्या अनेक सभा सुरू आहेत, मात्र मणिपूरमध्ये ते जाऊ शकले नाहीत. राजकारण आणि सत्ता डोळ्यासमोर ठेवून सर्व भारतीय जनता पक्षाची कार्यपद्धती दिसत आहे, असा टोला थोरात यांनी लगावला.
माननीय राहुलजी गांधी यांची न्याय यात्रा सुरू आहे आणि ती न्याययात्रा 12 तारखेला नंदुरबार जिल्ह्यामध्ये प्रवेश करते आहे गुजरातमधून. त्यानंतर नंदुरबारनंतर धुळे, मालेगाव, नाशिक आणि आपल्या या मार्गाने म्हणजे वाडा मार्गाने ते आपल्याकडे भिवंडीमध्ये येते आहे. आणि 16 तारखेला सकाळी सुरुवात झाल्यानंतर भिवंडीच्या मुक्कामानंतर 16 तारखेला ते सुरुवात करतील आणि ठाण्यामध्ये त्यांची एक छोटी सभा आहे, परंतु गाडीतूनच ती हे केली जाते, त्याला स्टेज हे नाही. ती ठाण्यामध्ये सकाळी सभा त्यांची होणार आहे आणि त्यानंतर ते मुलुंड मार्गे मध्ये मुलुंडला हॉल्ट आहे आणि त्यानंतर चैत्यभूमीला तिचा समारोप या यात्रेचा केला जाणार आहे. 17 तारखेला एक पब्लिक मीटिंग ते करतायत आणि ती मीटिंग मुंबईमध्ये होणार आहे. आघाडी म्हणून आम्ही त्यामध्ये आघाडीच्या आमच्या सर्व मित्रांना सुद्धा त्यामध्ये निमंत्रित करतो आहोत आणि काही निर्णय तर अजून होऊ शकतात, अद्याप त्याच्या बाबतीत निश्चित निर्णय अखिल भारतीय काँग्रेस कमिटीवर आम्हाला आलेला नाही. ती आणखी व्यापक काही करता येते का याचा विचार सुरू आहे. नाही, ही आचारसंहिता ही काय म्हणजे आचारसंहितेची अडचण असण्याचं काही यामध्ये कारण नाही. ही राजकीय स्वरूप त्याला त्या आहेच आहे. ती न्याययात्रा ही जी आहे ती विशेषतः आपण पाहतो देशामधलं जे वातावरण आहे आणि 2014 पासून नरेंद्र मोदी हे देशाचे पंतप्रधान झाल्यानंतर भारतीय जनता पक्षाचं ज्या पद्धतीनं ते कारभार करतायत आणि ज्या पद्धतीनं अनेक गोष्टींच्या बाबतीत देशापुढं प्रश्न निर्माण झालेले आहेत, ते शेतकऱ्याचे प्रश्न आहेत, युवकांचे प्रश्न आहे, महागाईचा प्रश्न आहे, अनेक लोकशाहीवर काही आघात होत असताना दिसत आहेत. या सगळ्या बाबतीतला न्याय मागणारी ही न्याय यात्रा आहे.